अखेर ठरलं, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेल्या राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकाच व्यासपीठावरती येणार का आणि आगामी काळात त्यांच्यात युती होणार का, याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं. महाराष्ट्र सरकारने त्रिभाषा सूत्रीतील हिंदी भाषेच्या सक्तीचा निर्णय मागे घेतल्यानंतर आज मुंबईत ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचा विजय मेळावा पार पडला. तब्बल 20 वर्षांनी हे दोन्ही बंधू एकाच व्यासपीठावर एकत्र आल्याने राजकीय वर्तुळात अनेक चर्चांना उधाण आलं आहे. या मेळाव्यात उद्धव ठाकरे यांनी एकत्र आलो आहे ते एकत्र राहण्यासाठीच अशी महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. त्यामुळे आता मनसे आणि शिवसेना एकत्र येणार असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहे. एवढंच नाही तर राजकीय वर्तुळातून त्यांच्या एकत्र येण्यावरून ज्या चर्चा सुरू आहे त्या चर्चांना देखील उद्धव ठाकरे यांनी उत्तर दिलं आहे. आमच्या दोघातील अंतरपाट होता तो अनाजी पंतांनी दूर केला. आता अक्षता टाकण्याची तुमच्याकडून अपेक्षा नाही, एकत्र आलो एकत्र राहण्यासाठी असे उद्धव ठाकरे म्हणाले आहेत. त्यामुळे आता उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यात युती होणार याबाबत स्पष्टता आली आहे. त्यामुळे अनेक वर्षांनंतर दोन ठाकरे बंधू एकत्र आले आहेत. यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.